म्हणजे याचा अर्थ मला फक्त एवढंच नेते मंडळीच्या लक्षामध्ये आणून द्यायचं होतं की तुमच्या डोळ्यासमोर जेवढी गर्दी दिसते तेवढी गर्दी नाहीये, त्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा तालुक्यामध्ये फार मोठी गर्दी साहेबांच्या पाठीमागे उभी आहे. आणि आज इतकं जोरदार स्वागत केलं, इतकी मोठी तयारी आणि इतकं प्रचंड स्वागत. आणि माझा अवतार, बाळासाहेबांचा, नाना भाऊंचा अवतार जर बघितला तर मला खरं सांगू का, मला असं वाटत होतं नाना भाऊ, मी जेव्हा बसलो होतो मी म्हटलं माझ्या अंगावरती हा गुलाल पडलेला आहे आणि तुमच्या दोघांच्या अंगावरती पण गुलाल आहे. आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये हा जो गुलाल आहे हा शेतकऱ्यांनी टाकलेला शेतकरी मेळाव्यामधला हा काळा गुलाल आहे, हा काळ्या मातीचा हा गुलाल आहे. आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये फार मोठी खुशखबरी आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे, ती आता या ठिकाणी सांगण्याच्या निमित्ताने तालुक्याला आपल्याला घेऊन जातो.
पण दोंडाईच्याच्या आमच्या सगळ्या युवक मित्रांनी मला अक्षरशः उचलून इथपर्यंत आणलं. म्हणजे दोंडाईच्यामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये मला तर ठीक आहे, माझं वजन थोडं कमी आहे, पण श्याम सननला उचललं. आणि एका आनंदाच्या वातावरणात इथपर्यंत येता येता आपण शेतकरी मेळाव्याला चाललेलो आहोत. त्यामुळे या शेतकरी मेळाव्यामध्ये आमची काळी माती आमच्या अंगावर असली पाहिजे, हाही संदेश या निमित्तानं आपण दिलेला आहे. खरं तर आज देशात आणि राज्यात
जिल्ह्याची आन बान शान माननीय बाबासाहेब कुणालजी पाटील, आदरणीय डॉक्टर शोभाताई बच्छाव.
आम्हाला एक मिनिट.
विधान परिषदेचे आमदार माननीय वजाहत मिर्झाजी, तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष प्रतिभाताई शिंदे, शरदभाऊ आहिरे, माननीय भाई नगराडे, नानाभाऊ गावंडे, धुळ्याहून आलेले माननीय सेवादलाच्या वतीने मान्यवरांचा सत्कार सन्मान करण्यात येईल. मित्रांनो, खरं तर या ठिकाणी आलेले प्रत्येक जण आपल्यासाठी महत्वाचा आहे. प्रत्येक जण या
आलेल्या आपल्या सर्व अतिथींचं
सत्कार सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. माननीय बाळासाहेब थोरात साहेबांचा सत्कार करावा.